नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि सुरुवातीलाच आपल्या सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. कारण का बरं, आपल्याला 1 लाखाचा टप्पा पार करायचा आहे, त्यामुळं चॅनल सबस्क्राईब करा. आता आजच्या विषयापर्यंत येऊयात. आज आपण आलेलो आहोत चिंचवड गावामध्ये. या ठिकाणी मोरया गोसावी मंदिर जे आहे त्या मंदिराच्या शेजारी आपण माझ्या मागे बघता स्वामी स्नेह भोजनालय जे आहे हे भोजनालय आहे आणि त्यांची टॅगलाईन अतिशय उत्तम आहे, चांदीच्या ताटात पेशवाई थाटात अस्सल महाराष्ट्रीयन जेवण. चला तर बघूयात चांदीच्या ताटात जेवण कसं मिळतं ते. चिंचवड देवस्थान ट्रस्ट हे चिंतामणी सभागृह आहे, ज्या ठिकाणी आपण या स्वामी स्नेह डायनिंग हॉलमध्ये येत आहोत. आणि या डायनिंग हॉलचं वैशिष्ट्य म्हणजे आतमध्ये चप्पल घालून जायची नाहीये, चप्पल तिथं आधी काढून ठेवायची आणि त्यानंतर आतमध्ये जायचं. चल तर जाऊयात आतमध्ये. या डायनिंग हॉलमध्ये आता आपण प्रवेश करत आहोत आणि यांचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे काय आहे तर इथं भारतीय बैठकीने बसण्याची व्यवस्था आहे. अतिशय छान अशी सोय आहे. या ठिकाणी उत्तम असं काउंटर आहे आणि आता आपण आतमध्ये येऊयात. या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्ती आहे. स्वामी स्नेह डायनिंग हॉलची या ठिकाणी स्वामींचा फोटो आहे. गणपती बाप्पाला प्रणाम करून आता आपण आतमध्ये जाऊयात. हा संपूर्ण भारतीय बैठक व्यवस्था आहे. या भारतीय बैठकी व्यवस्थेमध्ये आपल्याला 130 जणांची सिटिंग कॅपॅसिटी आणि जर ज्यांना शक्यच नाही, काही पायाचे आजार असतील किंवा वयोवृद्ध असतील त्यांना बसता येणार नाही, अशा काही लोकांसाठीच फक्त या ठिकाणी खुर्ची टेबलची व्यवस्था केलेली आहे. मात्र प्रेफरेबल आहे ते भारतीय बैठक. अगदी पूर्वीच्या जुन्या काळातली ओळख किंवा आठवण व्हावी अशा पद्धतीचं छोटंसं फर्निचर्स या ठिकाणी आहे आणि ज्या ठिकाणी आपण बसून ह्या सर्व परंपरेचा आस्वाद घेऊ शकतो. यांचं मेनू कार्ड आपल्याकडं आहे, कशा काय काय आणि प्रत्येक वारानुसार या ठिकाणी मेनू ठरलेला आहे. यांचा संपूर्ण आठवड्याभराचे सर्व मेनू जे आहेत हे ठरलेले असतात. सकाळी 11:30 ते 2:30 आणि संध्याकाळी 7:30 ते 10 अशा वेळेस ह्या ठिकाणी आपल्याला भोजन मिळणार आहे. त्याचप्रमाणे यांची पार्सल सेवा आहे आणि साधारणतः 260 रुपये पर हेड आणि लहान मुलांसाठी 170 रुपये असे यांचे चार्जेस आहेत.
फ्लॅट आम्ही हे करून त्याच्यामध्ये.
केली होती सुरुवात.
मित्रांनो, या स्वामी स्नेह भोजनालयाची माहिती देण्यासाठी आपल्याबरोबर स्नेहा महाजन मॅडम ताई आहेत. ताई, आपलं हे जे भोजनालय आहे ह्याला सुरुवात करून किती वर्ष झाली?
5 वर्ष झाल्या.
5 वर्षापूर्वी सुरू केलेलं होतं.
5 वर्ष. हो, 5.
आणि आपल्या इथला पत्ता काय आहे?
पत्ता आहे मोरया गोसावी समाधी मंदिराजवळ.
जवळच आहे ते. आणि आपली टायमिंग काय असतो?
टायमिंग सकाळी 11:30 ते 3, संध्याकाळी 7:30 ते 10.
आणि आपण म्हणजे थाळी जी आहे आपल्या इथली, त्याचं वैशिष्ट्य काय?
ह्याचं वैशिष्ट्य पूर्ण महाराष्ट्रीयन थाळी आहे आणि दुसरं म्हणजे शक्यतो आम्ही विदाऊट कांदा लसूण वगैरे असं स्वयंपाक इथे बनवतो आणि चांदीच्या ताटात, चौरंगावर असं भारतीय बैठकीसाठी आहे.
स्वयंपाक बनवतात ते. अच्छा, भारतीय बैठकसाठी वगैरे त्याच्यामध्ये केलेली.
आणि दुसरं म्हणजे तुमच्याकडे केळवण किंवा बाकीचे काही कार्यक्रम असतील तर तुम्ही आमच्याकडे त्याच्यासाठी केळीची पानं आहेत, महिरपी आहेत, नंतर पुरुषांसाठी पगडी आहे, बायकांसाठी फेटा आहे, असं आम्ही तसे ट्रिप तयार आहे.
बर, तुमच्याकडे ती तशी ड्रेपरी तशी तयार आहे.
हो,
अच्छा, आणि साधारणतः किती लोकांची बैठक व्यवस्था इथं?
100 लोक बसू शकतात.
100 लोक बसू शकतात. मित्रांनो, अशा पद्धतीचं हे यांचं भोजनालय आहे आणि यांची टॅगलाईन खूप छान आहे.
आठवड्याचा मेनू वेगवेगळा असतो.
वेगवेगळं दर आठवड्याला वेगवेगळा मेनू असतो. चांदीच्या ताटात, पेशवाई थाटात, भारतीय बैठकीमध्ये महाराष्ट्रीयन थाळी, महाराष्ट्रीयन भोजन अशी त्यांची टॅगलाईन आहे.
आणि
जाऊयात आपण बघायला. आजचा जो मेनू आहे या लिंबू मीठ, त्यानंतर शेजारी आहे चटणी, चटणीच्या शेजारी कोशिंबीर, कोशिंबीरच्या शेजारी आहे बटाट्याची भाजी, पापड, त्याचबरोबर पुरी. ही आहे आमटी, त्याच शेजारी आहे पाटवडी आमटी, ही आहे पाटवडी.
मेनूमध्ये
पाटवडीच्या शेजारी आपण वरण भातावर जे तूप देणार आहोत, त्याचप्रमाणे पोळ्या आहेत, भात आहे. या ठिकाणी आपल्याला छाछ, ज्याला आपण ताक आपण या ठिकाणी आहे, त्याचप्रमाणे मसाले भात आहे. मसाले भातानंतर भाजणीचे वडे आणि वरण, असा हा आजचा मेनू या ठिकाणी आहे.
वडे वरण रोजचा मेनू वेगवेगळा, हे आमची वैशिष्ट्य आहे.
सोमवार ते शुक्रवार आपण याच्यामध्ये बघू शकतो.
नाही, सोमवार ते रविवार.
सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, रविवार हा सगळा मेनू जो आहे हा यांच्या ठिकाणी वेगवेगळा असतो. मित्रांनो, जशी यांची टॅगलाईन आहे ती म्हणजे चांदीच्या ताटात, चांदीच्या वाटीत, चांदीच्या फुलपात्रामध्ये संपूर्ण जेवण जे आहे आपल्याला दिलं जातं. चांदीच्या ताटात जेवणाचा जो आनंद आहे तो आपल्याला ह्या भोजनालयामध्ये घेता येणार आहे. जेवणापूर्वी आपण ज्यावेळेस पाटावर बसतो त्यावेळेस आपले हात जे आहेत ही धुण्याची व्यवस्था ही अतिशय पारंपरिक पद्धतीने केली जाते.
ही संपूर्ण आपल्याला जे भोजन देण्यात येणार आहे, ही संपूर्ण टीम जे आहे आपापले पदार्थ घेऊन आपल्याला सर्व करण्यासाठी आलेले आहेत. सुरुवातीलाच आपल्याला हात धुण्याची यांच्याकडनं व्यवस्था आहे. मस्त हे आपलं आलेलं आहे चांदीचं ताट, वाटी आणि आता हा त्यामध्ये आहेत लिंबू आणि मीठ. ही आहे हिरवी चटणी, कोशिंबीर, पापड, बटाटा भाजी, आमटी आणि पाटवडी आमटी. ही आहे पाटवडी, भाजणीची वडी, मसाले भात, वरण भात आणि हा आहे मसाले भात, वरण, त्यावर आहे तूप, पुरी आणि हे आपल्याबरोबर ताटात आलेले आहे चपाती, चांदीच्या फुलपात्रामध्ये पाणी, हे आहे ताक, आम्रखंड, रबडी,
रबडी, श्रीखंड, मूग हलवा, गुलाबजाम.
श्रीखंड, मूग हलवा आणि गुलाबजाम. याचबरोबर आहे आपल्याबरोबर पुरणपोळी आणि दुसरी खवापोळी आणि त्याबरोबर आहे भरपूर असं तूप. वा मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत स्वामी स्नेह डायनिंग हॉलमध्ये आणि आपला संपूर्ण इथला प्रसाद जो आहे तो आपण ग्रहण करणार आहोत त्या भोजनालयामधला. आणि अन्न हे पूर्ण ब्रह्म.
माझ्या दीदीचा सासू.
गणपती बाप्पा. सुरुवात आता आपण या भोजनाची करणार आहोत. सुरुवातीलाच आपण आमटी, पाटवडी, आमटी, बटाटा भाजी, भाजणीची पुरी. त्याचप्रमाणे स्वीट डिशमध्ये ही आहे पुरणपोळी, खवा पोळी, वरण भात. वा. मित्रांनो, आता आपण हे जेवण सुरू केलेलं आहे आणि आता हे संपूर्ण जी आपली भोजनालयातलं ताट आहे हे आपण संपवणारच आहोत. तोपर्यंत तुम्ही आमचं khadad bandya जे चॅनल आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि मित्रांनो, अतिशय चांगलं सॉफ्ट जेवण आहे, पौष्टिक जेवण आहे, सात्विक जेवण आहे. नक्की एकदा भेट द्या. त्याचप्रमाणे स्वीट डिशमध्ये ही आहे पुरणपोळी, खवा पोळी.
नाव रवी माझं आहे, रवी भुजबुते. शिलाईमध्ये कामाला आहे. जेवणाची चव अत्यंत उत्तम आहे. काय दोनदा तरी सर्वांनी येऊन त्याची चव घ्यावी.
प्रतिभा रवींद्र हुलजुते. आज आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे, त्यासाठी आम्ही इथं स्वामीमध्ये आलो आणि त्यांचं जेवण खूप सुंदर आहे.
मित्रांनो, या स्वामी स्नेह भोजनालयातील हा एपिसोड आपण या ठिकाणी संपवत आहोत. पुन्हा एकदा आठवण करून देतो, आपलं चॅनल सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला 1 लाखाचा टप्पा जो आहे तो पार करायचा आहे. त्यामुळं चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळं काय होईल की आम्ही असे जे वेगवेगळे ठिकाणचे पदार्थ आपल्यासाठी अपलोड करतो, तिथल्या स्पेशल पदार्थ जे आहेत ते आपल्यासाठी देत असतो, ते लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यामुळं आमचं चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद.